नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनगणना 2011वरती महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती 100% प्रश्न असतो आणि आजचे जे प्रश्न आहेत ते परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले आहेत. असेच प्रश्न पण आजच्या व्हिडिओमध्ये काढलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे, तर भारतीय जनगणनेचे जनक कोण आहेत? तर हेनरी वॉल्टर हे आहेत भारतीय जनगणनेचे जनक. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील 15वी जनगणना कधी झाली आहे? तर 2011ला झालेली आहे भारतातील 15वी जनगणना. 2011नुसार भारताची लोकसंख्या किती आहे? तर 121 कोटी आहे 2011नुसार आपल्या भारताची लोकसंख्या. 2011नुसार महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे मग? तर 11.24 कोटी आहे आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या. पहा मित्रांनो, यावरती कसाही प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये, त्यासाठी तुम्हाला हे संपूर्ण लक्षात ठेवायचं आहे. आणि सर्व प्रश्न आपण मित्रांनो वन लाईनर क्वेश्चन आन्सर काढलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला ते लगेच लक्षात राहतील. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, 2011नुसार भारताची घनता किती आहे? तर आपल्या भारताची घनता आहे 382 चौकिमी. भारतात सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य आहे, पहिल्या क्रमांकावरती आहे उत्तर प्रदेश, त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचा नंबर लागतो, तिसऱ्या क्रमांकावरती आहे बिहार, चौथ्या क्रमांकावरती आहे पश्चिम बंगाल आणि पाचव्या क्रमांकावरती आहे आंध्र प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य आहे आपल्या भारतातील सिक्कीम. भारतातील लिंग गुणोत्तराच्या बाबतीत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे असाही प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये. तर कितवा क्रमांक लागतो भारतात लिंग गुणोत्तराच्या बाबतीत आपल्या महाराष्ट्राचा आहे 19वा क्रमांक. पुढचा प्रश्न पहा, 2011नुसार भारतात लिंग गुणोत्तर म्हणजे स्त्री पुरुष प्रमाण किती आहे आपल्या भारताचे 2011नुसार? तर 943 आहे, लक्षात ठेवा. 2001नुसार भारताचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर आपल्या भारताचे लिंग गुणोत्तर आहे 2001नुसार 922. तर पहा मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे, त्यासाठीच आपण हा इथे घेतलेला आहे, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर 2011नुसार किती आहे? तर सांगा मित्रांनो, महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर हे 2011नुसार आहे 929. पुढचा प्रश्न, भारताच्या एकूण लोकसंख्येशी महाराष्ट्राच्या लोकसंख्येचे प्रमाण विचारलेलं आहे. तर पहा, भारताची जी एकूण लोकसंख्या आहे त्यापैकी आपल्या महाराष्ट्राच्या लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर 9.28% आहे, लक्षात ठेवा.
तर पहा, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येपैकी पुरुष लोकसंख्येचे प्रमाण इथे विचारलेलं आहे. तर आपल्या महाराष्ट्रात जी एकूण लोकसंख्या आहे त्यापैकी पुरुष लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर 51.83% आहे. तर त्याचप्रमाणे तर स्त्री लोकसंख्येचे प्रमाण किती आहे महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसंख्येपैकी? तर 48.17% आहे. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, जे की वारंवार परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारला जातो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओचा कंटेंट आणि त्याचबरोबर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला अजूनसुद्धा लाईक केला नसाल तर लाईक करून टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. 2011नुसार कोणत्या राज्यात सर्वात कमी लिंगगुणोत्तर आहे? तर कोणत्या राज्यात आहे सर्वात कमी लिंगगुणोत्तर? तर हरियाणा राज्यामध्ये आहे. 2011नुसार सर्वाधिक लिंगगुणोत्तर राज्य कोणते? तर केरळ राज्य आहे. तर पहा मित्रांनो, आधी आपण पाहिले सर्वात कमी लिंगगुणोत्तर असलेले राज्य हरियाणा राज्य आहे आणि आता आपण पाहिलेलं आहे सर्वाधिक लिंगगुणोत्तर असलेले राज्य कोणते आहे? तर केरळ राज्य आहे 2011नुसार. पुढचा प्रश्न पहा, 2011नुसार सर्वात साक्षर केंद्रशासित प्रदेश कोणता? तर लक्षद्वीप आहे. आणि 2011नुसार सर्वात कमी साक्षर केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर दादर नगर हवेली आहे. 2011नुसार सर्वाधिक साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे? तर केरळ राज्य आहे. तर मग सर्वात कमी साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे? तर बिहार आहे. लक्षात ठेवा, यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न पहा, 2011नुसार सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते? तर उत्तर प्रदेश आहे, आपण आधीच पाहिलेला आहे. चला पुढचा प्रश्न, 2011नुसार कोणत्या राज्यात लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे? तर कोणत्या राज्यात आहे लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक? तर मेघालयमध्ये आहे. आणि कोणत्या राज्यात लोकसंख्या वाढीचा दर हा सर्वात कमी आहे 2011नुसार? तर केरळ राज्यामध्ये आहे. 2011नुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर ठाणे जिल्हा आहे सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा. आणि मग मित्रांनो, 2011नुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. चला पुढचा प्रश्न पहा, 2011नुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता? तर सर्वाधिक घनता असलेला जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्रातला मुंबई उपनगर. आणि 2011नुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा आहे गडचिरोली.
स्त्री पुरुष प्रमाण सर्वाधिक असणारा जिल्हा कोणता आहे आपल्या महाराष्ट्रातला? तर रत्नागिरी हा जिल्हा आहे. आणि स्त्री पुरुष प्रमाण कमी असणारा जिल्हा कोणता? तर मुंबई शहर हे आहे. चला पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्र राज्यातील एकूण साक्षरतेचे प्रमाण किती आहे? तर आपल्या महाराष्ट्राचे एकूण साक्षरतेचे प्रमाण आहे 82.34%. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात पुरुष साक्षरता प्रमाण किती आहे? तर 88.38% आहे आणि स्त्री साक्षरता आहे 75.9%. लक्षात ठेवा, यावरती 100% प्रश्न येतो. महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षर जिल्हा कोणता आहे? तर सर्वाधिक साक्षर जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्रातला मुंबई उपनगर. महाराष्ट्रातला सर्वात कमी साक्षर जिल्हा कोणता? तर पालघर हा जिल्हा आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्र राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात 0 ते 6 वयोगटातील स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? तर 894 आहे. म्हणजेच आपल्या महाराष्ट्र राज्यातील बाललिंग गुणोत्तर किती आहे? तर 894 आहे. लक्षात ठेवा. आता आपण काही प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये पाहूयात. तर पहा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता 100पेक्षा कमी आहे? तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर आताच आपण पाहिलेलं आहे की सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्याची आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्याची आहे. चला पुढचा प्रश्न, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा आहे? तर आपल्या महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर आहे मुंबई उपनगरचा. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? तर 2011नुसार आपल्या महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वाधिक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तर आपल्या भारताच्या लोकसंख्येची घनता आहे 382 चौकिमी. 2011च्या जनगणनेनुसार किती वर्ष किंवा त्याहून अधिक वयाची व्यक्ती जी कोणत्याही भाषेत समजून घेऊन दोन्ही वाचू किंवा लिहू शकते तिला साक्षर मानले जाते? तर किती वय असले पाहिजे तिचे? तर 7 वर्ष किंवा त्याहून अधिक वय असलेल्या व्यक्तीला जी कोणत्याही भाषेला समजून दोन्ही वाचू किंवा लिहू शकते तिला आपण साक्षर मानतो. चला पुढचा प्रश्न, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण आहे? तर कोणत्या जिल्ह्याचे आहे सर्वात कमी स्त्री पुरुष गुणोत्तर? तर मुंबईचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते महत्त्वाचे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने आणि हे प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो परीक्षेमध्ये. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला PDF हवे असतील तर त्यांनी PDF सुद्धा घेऊन टाका. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.